आणि वळूयात पंढरपुरातल्या महत्त्वाच्या आणि वारी संदर्भातल्या काही घडामोडींकडे. पंढरपूरला पायी येणाऱ्या मानाच्या संतांच्या पालखी सोहळा प्रमुखांना महापूजेचे मुख्यमंत्री यांनी निमंत्रण दिलं होतं. त्यानुसार प्रथमच मंदिरामध्ये एकादशीला सर्व पालखी सोहळा प्रमुख आलेले होते. तर विठ्ठलाच्या महापूजेनंतर या सर्व पालखी सोहळा प्रमुखांनी आनंद व्यक्त केलाय. या पालखी प्रमुखांसोबत संवाद साधण्यात आलेला आहे आणि या संवादातनं या सगळ्या पालखी प्रमुखांनी एक वेगळा आनंद व्यक्त केलेला आहे. इतकी वर्ष वारी करतायत, मात्र प्रत्यक्ष या पांडुरंगाचं दर्शन घेण्याचा लाभ हा अत्यल्पच मिळतो, मात्र आता हा लाभ मिळताना पाहायला मिळतोय. विठ्ठलाचा ध्यास घेऊन इथे येणारे सगळे वारकरी एका वेगळ्या आनंद असणारे आणि केवळ आनंद असणाऱ्या दुनियेमध्ये तल्लीन झालेले असतात. आणि त्यातच आपण बघतो लाखो भाविक सध्या विठुराया चरणी विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. आणि त्याच वेळेला या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी एक वेगळा पायंडा पाडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सर्व मानाच्या संतांच्या पालखी सोहळा प्रमुखांना महापूजेसाठी मुख्यमंत्र्यांनी निमंत्रण दिलं होतं आणि त्यानुसार पहिल्यांदाच मंदिरामध्ये अगदी आषाढी एकादशीच्या या दिवशी सगळे पालखी सोहळा प्रमुख हे मंदिरात दाखल होते. आणि यात सर्व पालखी प्रमुखांसोबत संवाद साधलाय आमची प्रतिनिधी वर्षा नलवडे यांनी.
आपण सध्या आहोत पंढरपूरमधील विठ्ठल मंदिरात. या ठिकाणी सर्व संतांचे पालखी सोहळ्याचं प्रमुख आपल्यासोबत आहेत. आजच्या दिवसाचं नेमकं काय महत्त्व असतं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. मी योगेश रघुनाथ बुवा गोसावी पालखीवाले, श्री संत एकनाथ महाराज यांचा पालखी सोहळा प्रमुख. आज सर्व वारकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आषाढी एकादशीच्या नुकतीच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते भगवान पांडुरंगाची पूजा संपन्न झालेली आहे आणि सर्व वारकऱ्यांची जी विठ्ठल भेटीची ओढ होती ती आज पूर्ण होत आहे आणि वारकरी पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाने तृप्त होत आहे. या ठिकाणी सर्व संतांच्या पालखी सोहळ्याचे प्रमुख आज या महापूजेसाठी उपस्थित होते आणि सर्व संतांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्व संतांनी त्या ठिकाणी आज महापूजेला उपस्थिती लावलेला आपल्याला पाहायला भेटते.
माऊली, पहिल्यांदाच तुम्हाला मुख्यमंत्र्यांकडून निमंत्रण देण्यात आलंय, काय भावना आहेत तुमच्या?
निश्चितच सर्व वारकऱ्यांच्या आनंदाच्या भावना आहेत, कारण हे सर्व संत हे आपल्या संत मांदियाळातील प्रमुख संत आहेत आणि यांच्या प्रतिनिधींना आमंत्रण म्हणजेच सर्व वारकरी संप्रदायाला आमंत्रण आहे, अशी मी या ठिकाणी भावना समजतो.
आता पालखी सोहळ्याच्या महिला प्रमुखांसोबत देखील संवाद साधूयात. काय भावना आहेत माऊली तुमच्या? आज तुम्ही आला आहात, पहिल्यांदाच इथे आला आहात, पूजेचा मान देखील तुम्ही बघितलं, सर्वच पालखी सोहळ्याच्या प्रमुखांना मिळाला आहे, काय भावना आहेत?
धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा, शिवे अवतार धरुणी केले त्रैलोक्य पावन. त्रैलोक्याला पावन करणारे संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज आणि संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याबरोबर चालत असताना आमचं प्रस्थान झाल्यापासून तर 28 दिवसाचा आम्ही पायी प्रवास केलेला आहे. आणि 28 दिवस ज्या समयाची, ज्या वेळेची आम्ही वाट बघत होतो ती नक्कीच आज मात्र आमची इच्छा पूर्ण झालेली आहे. त्या पांडुरंगाचं सकाळी सकाळी दर्शन झालेलं आहे आणि पांडुरंगाचं दर्शन झाल्याच्या नंतर आता मात्र इथून जाण्याची इच्छा होत नाही. अगदी मात्र तुकोबाराय म्हणतात त्याप्रमाणे कन्या सासुरासी जाये मागे परतून पाहे, तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटशी केशवा. पुन्हा परत पुढच्या आषाढीची ओढ आम्हाला याच दिवशी लागलेली आहे. खऱ्या अर्थी पांडुरंगाला बघून अगदी मात्र ऊर भरून येतोय आणि असं वाटतंय की हे पंढरपूर सोडूनच जाऊ नये.
माऊली, एखादा अभंग होऊन जाऊ द्यात.
नामदास म्हणा.
आपण बोलूया ना, तुम्ही अभंग.
नाही, तेच अभंग घेतील आता.
अभंग. रामकृष्ण हरी. मी संत नामदेव महाराज पालखी सोहळा प्रमुख आणि नामदेव महाराजांचा वंशज आहे. पंढरपूरच्या प्रसंगामध्ये जर सांगायचं झालं तर आम्ही पंढरपूर नामदेव महाराजांचं वतन आहे. वतन आमुची मिरासी पंढरी विठोबाचे घरी नांदणूक या नियमाप्रमाणे पंढरीमध्ये सगळ्या संतांचं आगमन होतं आणि या संतांना पंढरीमध्ये आणण्याकरता, स्वागत करण्याकरता नामदेवांची पालखी काल वाखरी येथे जाते आणि सगळे संत तिथे जमा झाल्यानंतर आम्ही त्यांना विनंती करून पंढरीमध्ये घेऊन येतो, अशी परंपरा आमची आहे. आणि त्यामध्ये आज मुख्यमंत्र्यांच्या सोबत पूजा करण्याचा योग आला. हे वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने एक आनंदाची गोष्ट आहे. सगळ्या प्रमुखांना बोलवून त्यांनी सगळ्या वारकरी संप्रदायाला बोलवल्यासारखंच आहे. सगळ्या वारकरी संप्रदायांच्या बरोबर मुख्यमंत्र्यांची पूजा झाली असा अनुभव आपल्याला पाहायला मिळतो. आज ashadhi ekadashi आहे आणि आषाढी एकादशीसाठीच वर्षभर वारकरी वाट पाहतो, तसा वारकरी वाट पाहतो असं आमचा पांडुरंग परमात्मा सुद्धा वाट पाहतो. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. आज दोघा भक्ताची आणि देवाची भेट आणि या भेटीचा आनंद अवर्णनीय आहे. आजी सोनियाचा दिनू वरसे अमृताचा घनू आणि असाच योग वारकऱ्यांच्या जीवनामध्ये परत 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 यावा ही सदिच्छा व्यक्त करतो.
अर्थातच इथून जाऊ वाटत नाही अशी प्रतिक्रिया हे सगळे संत पालखीचे प्रमुख आपल्याला देत आहेत. कॅमेरा पर्सन जितेंद्र वाघमारेसह मी वर्षा नलवडे, NDTV Marathi, Pandharpur.